मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या. मामाच्या दारात भक्त नाचतो, मामाच्या दारात भक्त नाचतो.
आदमापुराला जाऊ, आहो आदमापुराला जाऊ.
बोले देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू, बोले देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू,
बोले देवाचा बाळूमामाचा भंडारा.
आज जाऊ म्हणता, उद्या जाऊ म्हणता, जाऊ म्हणता, उद्या जाऊ म्हणता, आदमापुराला जाऊ, अहो आदमापुराला जाऊ. बोला देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू. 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 पिंगळा महाद्वारी, फुल फुल तुझे का पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, फुल फुल तुझे का पिंगळा महाद्वारी. खाली बसा सगळे. आणि असे खाली जागेवर बसा.
गायक, वादक आणि टाळकरी सिस्टीम वाल्यासाठी जोरदार टाळी वाजवा सर्वांनी.
बसा खाली सगळे.
पुन्हा एकदा ज्या देवाचा दरबार भरला त्या मामाचं नामस्मरण करायचं, सेवेला पूर्ण विराम द्यायचा. हात वर घ्या सगळ्यांनी एकदा. झाले, खाली बसा, फक्त घ्या, खाली बसा सगळ्यांनी.
खाली बसा की.
हाताने टाळी, मुखाने नाम. सगळ्यांनी हात वर करा. ज्या देवाचा दरबार भरला त्या आदमापूरच्या देवाचं नामस्मरण, हाताने टाळी, मुखाने नाम.
चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं, चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. भावभक्तीचा भंडारा ओधळे, भावभक्तीचा भंडारा ओधळे, तुझी तैले करार, तुझी तैले करार, तुझी तैले करार. चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं. बाळू मामा थोर संत नाही लागला अंत. बाळू मामा थोर नाही लागला अंत. पंढरीचा पांडुरंगा, पंढरीचा पांडुरंग, तुझ्यात संगती डोलर, तुझ्यात संगती डोलर, तुझ्यात संगती डोलर. चांग भलं, चांग भलं, बाळू मामा चांग भलं, चांग भलं, बाळू मामा.
एक निवेदन आहे फक्त, सर्वांनी जागेवर बसा.
सर्वांगी सुंदर उटके कंठे गळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सुमे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्ना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, ज्योती मात्रे मन, कामना व्रती. जय देव. जय. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड दीर्घवदना, निर्वाणी रक्षावे गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो
बाहेर कुठं निघायचं? बाहेर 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 आम्ही कुठं निघायचं?
मात्रे मन कामना व्रती.
बाहेर निघायचं नाही.
जय देव. आयुगे 28 विठवरे उभा, वामांगे रुक्माई निज
जागा कमी पडती, मोठी करायला लागते.
एखाद्या हातात राहून दे, परत नेऊन जायचं.
देह शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा वेगा, चरणी वाळे भीमा उद्धरी जगा.
राहून दे तुमच्या हातात आता. जा यांच्याकडे आता. बाहेर निघायचं नाही हो.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा.
त्यांना बाहेर निघायला जागा, बाहेर निघायला जागा त्यांना
जय देव तुळशी माळा गळा करडे कंठे, काजळ पीतांबर दक्ष ललाटे, देव सुरवर अभिषेके भेटे, करू हनुमंत फुले उभे राहते.
जागा पुरा नाही की त्यांना. नंतर काढू, हा नंतर काढते पुढल्या द्यायचं वाल्याला. सोडा सोडा तिकडून सोडा, दुसरी चेंज होती. चेंज व्हायना जागा, करता येईना बाजूला, अंतर कमी असते म्हणून.
देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय. अभंग वेणुनाद अभिषेक पाळा, सुवर्ण मेघमय वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळे तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा.
बारका तू आता बारक्या बारक्या
जय देव जय. बाळू वाड्याच्या गोवया येते, चंद्रभागेमध्ये सोडून देते, इंद्या पताका वैष्णवाचे, पंढरीचा महिमा वर्णावा केते. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव. आचार्य करते ते संतोन येते, संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान ते करते, दर्शन राम सर्व मुक्ते, देवाचे नामदेव आदिवाचे ज्ञानदेव बाळूवाने. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ वल्लभ पावे जीवलगा जय देव जय.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
हे मानव कोळाचा उद्धार झाला, उतरले संत ते अप्पळ गावाला. बालपणी त्यांनी ते चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
हा मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर पार प्रीत. नित्ती देवा भावे कमी नाही होत, गुणवंताला मामा शासन भरीत.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी ते सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊनी आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
आदीन दुबळ्यांना मामा रवशीती, पोत्री गण मामा संतांना देती. कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णवा किती.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
पृथ्वी तल्लावर मामांची सत्ता, भीती वचन पुल्या भगता. अधमा पुरुष तरी संबंधी घेता, स्वप्नी दर्शन भगताला देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
आणि लोटांगण वंदिनी चरण, डोळ्याला पाहिलं रूप तुझे.
आनंदी भोजन
नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा देवा, तुझा
हरे
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरी बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री संत सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आदिनाथ भगवान की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगभलं, वन काशी लिंगाच्या नावानं चांगभलं, सिद्ध महालिंगरायाच्या नावानं चांगभलं, मायाक्का देवीच्या नावानं चांगभलं, मरगुबाईच्या नावानं चांगभलं, सद संतान की जय. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा श्री वंदे परमानंद माधवम्. अशा या श्रीकृष्ण परमात्मा बाळूमामाला आपल्या सर्वांचा प्रणाम. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं, सोन्या घोड्याच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या शेळमेंढ्याच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. जय बाळूमामा.
चला पंचक्रोशीतील वाडी.